नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. दिव्यांग उमेदवारांना भरपाई वेळी व दिव्यांग उमेदवार लिहिण्याकरता सक्षम नसल्यास त्यांच्या मागणीप्रमाणे परीक्षेच्या वेळी लेखनिक उपलब्ध करून देण्याबाबतचं एम पी एस सी आयोगाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे आहे तर ती परीक्षा घेण्यात येणार आहे. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस, जाहिरात क्रमांक एकशे अठरा दोन हजार पंचवीस, जी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा घेण्यात येईल आणि नागरी सेवा राजप राजपत्रित संयुक्त मुख पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तर त्या परीक्षेसाठी जे आहे तर ज्या विद्यार्थ्यांना लेखनिक उपलब्ध करून घ्यायचे आहे तर दिव्यांग उमेदवारांना, तर त्यांच्यासाठी आलेलं एम पी एस सी आयोगाचं हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. अर्ज करायला जे आहे ते शेवटचे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. एम पी एस सी आयोगाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. दिव्यांग उमेदवारांना लेखनिक उपलब्ध करून देण्याबाबतचं एम पी एस सी आयोगाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. एम पी एस सी आयोगाची गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस जी एकवीस सप्टेंबरला होणार आहे आणि जी नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर त्या परीक्षेसाठी लेखनिक उपलब्ध करून घेण्याबाबत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.